आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता जालना जिल्ह्यातील माळशेंद्रा येथे माळशेंद्रा गावचे सरपंच तथा वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी गावातील नागरिक तसेच गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी यांचे आरोग्य सुखी, समाधानी व सुदृढ राहो यासाठी गावात सर्व रोगनिदान शिबिर मोफत राबवले आहे. यामध्ये विशेष बाब म्हणजे किशोरवयीन मुलींसाठी सुद्धा त्यांनी तज्ज्ञ महिला डॉक्टरांकडून योग्य ते मार्गदर्शन करत किशोरवयीन मुलींची आरोग्य तपासणी करत योग्य ती माहिती दिली आहे. यावेळी बोलताना संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर बळीराम बागल म्हटले की, सरपंच विजय लहाने यांनी जो मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले आहे ते फार छान केले आहे. त्यामुळे नक्कीच गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी यांना फायदा होणार आहे. यावेळी doctor Kailas Kadekar, doctor Kailas Rajguru, doctor Shilpa Deshmukh, doctor Nishant Goyal, doctor Karanram Lakhani, doctor Atul Kale, doctor Ankush Goyal, doctor Shaligram Jadhav, doctor Komal Nemane हे संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी या शिबिरात आरोग्य तपासणी करण्यासाठी आले होते. शेतकरी, कष्टकरी यांची मोफत आरोग्य तपासणी केली असून गोळ्याही देण्यात आल्या. याप्रसंगी शिवाजी जाधव पाटील, त्रिंबक बोडखे, राजू जाधव, साहेबराव जाधव, प्रभू लोखंडे, बाबासाहेब लहाने, नारायण जाधव, सुनील लोखंडे, साळुबा लोखंडे, आकाश साठे, मनोज लहाने, रामकिसन जाधव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व गावकरी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, आज माळशेंद्रा येथे जे आरोग्य शिबिर घेण्यात आलं त्यासाठी ग्रामस्थांचा जो प्रतिसाद होता तो खरंच उल्लेखनीय होता. या शिबिरामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे रुग्णांची तपासणी करण्यात आली होती. या तपासणीसाठी मी स्वतः, त्यानंतर doctor Rajguru sir, doctor Kale sir neurosurgeon, doctor Goyal sir, doctor Mirkad, doctor आणि अनेक आमचे डॉक्टरांची टीम या ठिकाणी उपस्थित होती. आणि या कॅम्पमध्ये सर्व रुग्णांचे जे काही आजार, हृदयाचे आजार असतील, गुड गुडघ्याचे आजार असतील, मणक्याचे आजार असतील, मेंदूचे आजार असतील, त्याच्यासोबत बालरोग, दमा, त्याच्यानंतर फिट येणे या प्रकारचे विविध जे काही आजार आहेत त्याच्यावरती निश्चितच निदान करून उपचार करण्यात आले. ज्या रुग्णांचे पुढील उपचाराची गरज आहे, ऑपरेशनची गरज आहे, अशा रुग्णांना आपण पुढे संदर्भित केलेलं आहे आणि त्यांचीही महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये आपण मोफत त्यांचा उपचार करून देणार आहोत.
एक या शिबिरामध्ये एक वेगळी बाब म्हणजे किशोरवयीन म- मुलींसाठी महिला डॉक्टर सुद्धा आलेल्या होत्या, त्यांनी सुद्धा योग्य ती तपासणी केली.
या नि निश्चितच, कारण किशोरवयीन मुलींमध्ये जो स्पेसिफिकली जे आपण खेड्यांमध्ये बघतो, समज गैरसमज हे खूप असतात आणि ते निश्चितच बोलण्यासाठी हे होत नाही.
हां,
त्यामुळेच महिला डॉक्टरांनी त्यांना त्याबद्दलचं मार्गदर्शन आणि तपासणी करण्यात येते आणि जेणेकरून त्यांना पुढील आयुष्यामध्ये त्याबद्दलचे समज गैरसमजाबद्दल फायदा होतो.
thank you. काय नाव सर?
मी डॉक्टर बळीराम प्रभाकरराव बागल, संचालक, संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.